नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मराठवाड्यामध्ये वेळ अमावस्येला आंबील, उंडे, बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरी, भजी शेतकरी बनवून घेऊन शेतामध्ये जातात आणि शेतामध्ये पूजा करतात, नैवेद्य दाखवतात. त्यातलाच एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे भजी. भजी बनवण्यासाठी भरपूर इथे भाज्या लागतात आणि ही भजी एकदम मस्त आणि चविष्ट लागते. तर ती कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर बेल आयकॉनला हिट करा, त्यामुळे नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते सुरुवातीला बघून घेऊया. इथे मी सुरुवातीला एक वाटी ताजे फ्रेश मटर घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक वाटी तुरीचे दाणे, त्यालाच काही जण तुरीचे सोलेसुद्धा म्हणतात. त्याचबरोबर आपण घेतलेला आहे एक वाटी गाजर, 2 ते 3 गाजर अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहेत आणि एक वाटी काकडी आणि वांगे कट करून घेतलेले आहेत. इथे मी हरभरे घेतलेत. हरभऱ्याला रात्री भिजत लावून आज आपण त्याला घेणार आहोत. मला इथे हिरवे हरभरे भेटले नसल्यामुळे मी हे हरभरे घेतलेले आहेत. तुम्हाला जर ओले हरभरे मिळाले तर तुम्ही ते हरभरे वापरू शकता. आणि एक वाटी वालाच्या शेंगा, यालाच काही जण घेवड्याच्या शेंगासुद्धा म्हणतात. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्याचबरोबर 3 चम्मच आले लसणची पेस्ट घेतलेली आहे. लसण थोडासा जास्त वापरायचा, त्यामुळे भजीला एकदम छान अशी चव येते. झाल्या आता फळभाज्या. त्यानंतर बघूयात पालेभाज्या. पालेभाज्यामध्ये मी एक कांद्याच्या पातीची पेंडी घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कट करून घेतले. त्याचबरोबर एक पेंडी मेथी, तिलासुद्धा धुवून अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आपल्याला भजीसाठी लागणार आहे हिरवी चिंच. हिरवी चिंच मी 4 घेतलेले आहेत आणि त्यासोबतच एक वाटी कोथिंबीर, त्यालासुद्धा धुवून अशा पद्धतीने मस्त असं कट करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी लागणारे साहित्य बघूया. 2 चम्मच जिरे, 1.5 चम्मच मोहरी, अजून थोडीशी जास्त आपल्याला इथे मोहरी लागणार आहे. 1.5 चम्मच हळद घेतलेली आहे आणि 4 चम्मच लाल तिखट. लाल तिखट थोडंसं जास्त वापरायचं. ज्या वाटीने आपण भाज्या घेतलेल्या आहेत फळभाज्या, त्याच वाटीने 2 वाट्या बेसनचं पीठ आणि चवीनुसार मीठ आणि कढीपत्ता. कढीपत्ता पण थोडासा जास्त घेतलेला आहे.
सुरुवातीला हे चिंच आपण शिजवून घेऊया. त्यासाठी मी हे पातेलं घेतलेलं आहे स्टीलचं आणि ह्यामध्ये 3 ते 4 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी इथे अर्धा ते पाऊण लिटरच्या जवळ टाकायचं आणि आता ह्याला आपण गॅसवर ठेवूया. 5 ते 10 मिनिटांमध्ये चिंच मस्त अशी शिजते. बघा, चिंच एकदम छान अशी शिजलेली आहे. आता ह्याला थोडंसं थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर ह्यावरचं जे साल आहे ते अशा पद्धतीने काढून घ्यायची. त्यानंतर या चिंचेला मॅश करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यावरचा सगळा जो गर आहे तो अशा पद्धतीने निघाला जाईल आणि त्याच्यामधील जो चिंचोका आहे तो असा बाजूला काढून घ्यायचा. त्याला थोडंसं हलवूया आणि आता एका चाळणीने चाळून घेऊया. त्यामधील चिंचोके आणि टपरं बाजूला निघतील. फोडणी घालण्यासाठी मी इथे जाडबुडाची कढई घेतली आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तेल गरम झालं का सुरुवातीला मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी थोडीशी जास्त टाकायची. मोहरी तडतडली का त्यामध्ये टाकूया जिरे. जिरेसुद्धा छान असे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर आले लसूणची पेस्ट थोडीशी मी बाजूला ठेवली नंतर टाकण्यासाठी आणि कढीपत्ता. कढीपत्ता पण थोडा जास्त वापरायचा आहे. आता ह्याला मस्त असं फ्राय करून घेऊया आणि त्यानंतर टाकूयात शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा मी तेलामध्ये टाकले. नाही टाकले शेंगदाणे तेलामध्ये तरी पण चालते, परंतु मी थोडंसं तेलामध्ये ह्या शेंगदाण्याला तळून घेणार आहे. आले लसणाची पेस्टसुद्धा सोनेरी रंगावर तळली आहे. आता टाकूया यामध्ये कांद्याची पात. त्यासोबतच मेथीसुद्धा आपण थोडीशी इथेच टाकून घेणार आहे. कांद्याची पात आणि मेथी थोडीशी आपण शेवटी टाकणार आहोत. पालेभाज्याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. बघा, ह्याच्यामध्ये टाकला का त्याची चवसुद्धा अप्रतिम भजीमध्ये येते. थोडंसं फ्राय झालं की आता यामध्ये टाकूयात आपण सगळ्या फळभाज्या. मटार टाकून घेत आहे आणि त्यानंतर तुरीचे सोले, त्याला थोडंसं आपण ह्या पालेभाज्यामध्ये मिक्स करून घेऊया, कारण ह्यालासुद्धा तेलामध्ये थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. ते थोडेसे तेलामध्ये फ्राय झाले का लवकर शिजले जातात. वालाच्या शेंगा, गाजर आणि हरभरे. हरभरे तुम्ही ओले जर मिळाले तर ओले वापरू शकता. वांग आणि इथे काकडी. आता मी इथे या सगळ्या फळभाज्या या पालेभाज्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याला या तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
सगळ्या भाज्या तेलामध्ये फ्राय केल्यामुळे लवकर शिजल्या जातात. याला वेगळं आपल्याला वाफवून घेण्याचं किंवा कुकरमध्ये शिजवून घेण्याची गरज नाही. जर तुम्हाला घ्यायचं असेल तरी पण तुम्ही घेऊ शकता. आता ह्याला झाकण ठेवूया. झाकण ठेवून 5 मिनिट शिजू देऊया. 5 मिनिट झालेले आहेत, बघूयात. बघू शकता तुम्ही आपल्या सगळ्या भाज्या इथे तेलामध्ये मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत. ह्या भाज्यांना मी मधून मधून हलवलं होतं, त्यामुळे ह्या भाज्या कढईच्या बुडाला पण चिटकलेल्या नाहीत. त्यासाठी मधून मधून हलवत राहायचं. बघूयात, भाज्या आपल्या इथे शिजलेल्या आहेत. आता टाकूयात हळद, त्यानंतर लाल तिखट. लाल तिखट थोडंसं जास्त टाकायचं. अजून मी इथे थोडंसं जास्त लाल तिखट टाकून घेत आहे, त्यामुळे भजीला एकदम मस्त अशी चव येते आणि भजी थोडी झणझणीतच असते. खूप जास्त असे मसाले जरी नाही टाकले तरीसुद्धा या भजीला स्वतःचीच अशी चव असते आणि ही भजी एकदम चविष्ट आणि खूपच मस्त बनवून तयार होते. आता यामध्ये टाकूयात आपण चिंचेचं पाणी. इथे मी चिंचेचं पाणी या वाटीने 1.5 वाटी झालेलं आहे. सगळं चिंचेचं पाणी याच्यामध्येच टाकून घेत आहे. आता ह्याला थोडं मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. याला या सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आता त्यानंतर मी इथे पुन्हा 2 ते 3 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं गरम पाणी त्यानंतर ॲड करून घ्यायचं आहे. आता ह्याला शिजू देऊया. मी इथे एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये बेसन टाकून घेऊया. 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून बेसनला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी टाकायचं, एकदाच पाणी टाकून घेऊ नका. आता हे बेसन मिक्स करून घेताना याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहू देऊ नका, नाहीतर आपल्या भजीमध्ये सुद्धा गुठळ्या होऊ शकतात. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. बघूयात, 10 मिनिट झालेले आहेत. बघा, हे आपली भजी काय मस्त शिजलेले आहे. सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये छान अशा शिजलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर 1 वाटी होती ते मी टाकून दिलेली आहे. आता ह्याला मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपण टाकूया याच्यामध्ये बेसनचं पीठ. आता हे टाकताना एकदाच टाकून घेऊ नका, व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि या भजीमध्ये मिक्स करत राहायचं आहे.
आता मी त्यानंतर राहिलेलं सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेते. बघू शकता तुम्ही बेसनच्या पिठाची एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे. अशाच पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मिक्स करत राहायचं. ते शिजत राहिलं का ही आपली भज्जी घट्ट बनते. बघा आता थोडीशी आपल्याला इथे पातळ दिसत आहे. ही वेळ अमावस्येची भज्जी पातळ नसते, एकदम घट्टसर असते ही. आता ह्याला थोडंसं शिजवून घेतल्याच्या नंतर ती घट्ट बनते. आता शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे मी. आता ह्याला मिक्स करून घेऊया. अजून थोडीशी ती घट्ट होत आहे. जर जास्तच आपल्याला ही भजी पातळ वाटली तर ह्याच्यामध्ये आपण वरून पुन्हा बेसनचं पीठ अर्धी वाटी किंवा एखादी वाटी जेवढं लागेल तेवढं मिक्स करू शकतो. सर्वात शेवटी आपण जी कांद्याची पात आणि मेथीची भाजी ठेवलेली होती ती टाकून घेऊया आणि आता ह्याला मिक्स करून घ्यायचं या भजीमध्ये. ही सर्वात शेवटी टाकल्यामुळे भजीला एकदम मस्त अशी चव येते आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. आता झाकण ठेवूया ह्याच्यावरती आणि याला 10 मिनटं शिजवून घेऊया. 10 मिनटं झालेली आहेत. बघा तुम्ही आपली भजी इथे बनवून तयार झालेली आहे. दिसायला सुद्धा काय मस्त दिसते. वाह, खूपच छान भजी बनवून तयार झालेली आहे. थोडीशी कांद्याची पात आणि मेथीची भाजी शेवटी टाकल्यामुळे या भजीवरती ती दिसायला सुद्धा एकदम छान दिसते. आता ही भजी एका प्लेटमध्ये थोडीशी काढून घेऊया.
आता ह्या प्लेटमध्ये मी
बघू शकता तुम्ही भजी एकदम घट्टसर झालेली आहे.
आपण थोडं सर्व करून घेऊया.
वेळ अमावस्येची भजी अशीच असते. आता आपण याला थोडासा तडका देऊया. इथे मी एक पॅनमध्ये तेल गरम झाल्याच्या नंतर आले लसणची पेस्ट टाकली, त्यानंतर जिरे आणि थोडेसे कढीपत्ता आणि लाल 5-6 मिरच्याचे तुकडे. आता ह्याला छान असं कडकडीत तडका बनवून घ्यायचा. अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आणि आता आपल्या ह्या भज्जीवरती आपण हा तडका टाकून घेऊया. हा अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी पण चालतं, परंतु भज्जीच्या वरून जर तडका टाकला तर भजी दिसायला खूपच मस्त दिसते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Thank you.